नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरणात भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणामधील प्रश्न तिसरा, सहमत किंवा असहमत ते सकारण स्पष्ट करा ह्या प्रश्नातील प्रश्नोत्तरांची माहिती पाहूया. मित्रांनो, यापूर्वी आपण इतर प्रश्नांची माहिती अभ्यासलेली आहे. सहमत किंवा असहमत या प्रश्नाची माहिती अभ्यासायची होती. हा प्रश्न परीक्षेमध्ये 4 मार्कासाठी असतो. सहमत आहात किंवा असहमत आहात हे सांगण्यासाठी 1 गुण आणि त्याच्या कारणांसाठी 3 गुण असतात. चला तर मग हे प्रश्न कसे आहेत, ते कसे सोडवायचे याची माहिती पाहूया. पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. विधान दिलेलं आहे, सक्तीचे कार्य जे आहे शासनाचं ते एकमेव कार्य आहे का? तर हे चुकीचं असल्याने आपण या ठिकाणी म्हणायचं आहे मी या विधानाशी असहमत आहे, कारण सक्तीच्या कार्यांबरोबर शासन पुढील काही ऐच्छिक कार्य देखील पार पाडत असतं. म्हणजे त्याचं एकमेव कार्य नाही, शासनाला इतरही काही कार्य करावे लागतात किंवा शासन स्वइच्छेने देखील काही कार्य करते. यामध्ये आधुनिक काळातील शासनात संरक्षण आणि नागरी प्रशासन या पारंपरिक कार्यांच्या बरोबरच काही इतर कार्य देखील पार पाडावी लागतात. परकीय आक्रमणापासून संरक्षण आणि अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखणे हे शासनाचे पारंपरिक कार्य आहे, ते पार पाडावे लागतात. शासन या कार्यासाठी प्रसिद्ध आहे, शासनावरती याची जबाबदारी असते. परंतु शिक्षण, आरोग्य, निवृत्ती वेतन, सामाजिक सुरक्षा यांसारख्या इतरही कार्यांची शासनाकडून जबाबदारी स्वीकारली जाते आणि शासनाकडून हे कार्य पार पाडली जातात. त्यामुळे सक्तीचे कार्य हे एकमेव एकच कार्य शासन करत नाही, ऐच्छिक देखील कार्य शासनाकडून केले जातात, ज्यामध्ये यांसारख्या कार्यांचा समावेश होत आहे. त्यामुळे हे विधान चुकीचं आहे, आपण या विधानाशी असहमत आहोत. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न दिलेला आहे, सरकारला शुल्क आणि दंड यांपासून मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. आता हे विधान जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल, शुल्क आणि दंडापासून शासनाला मिळणारा महसूल, शासनाला मिळणारं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणात आहे असं त्यांचा अर्थ आहे. हे वाक्यच मुळात चुकीचं आहे. शासनाला सगळ्यात जास्त महसूल या घटकांपासून मिळत नाही, त्यामुळे मी या विधानाशी असहमत आहे. कारण काय, तर शासनाला शुल्क आणि दंड यापेक्षाही इतर घटकांपासून जास्त महसूल मिळतोय. मग कोणते घटक आहेत ते सांगावे लागतील. शुल्क व दंड यापासून मिळालेला महसूल हा खरे तर महसूल शासनाला करांच्या स्रोतापासून मिळणाऱ्या महसुलाच्या तुलनेत कमी असतो. दुसरं कारण आहे, शासनाने पुरवलेल्या सेवांचा ग्राहकांना लाभ मिळतो. तसंच शासनाला त्यापासून शासनाला शुल्क मिळतं आणि शासन लोकांनी केलेल्या चुकांमुळे शासन दंड आकारतं आणि दंडापासून देखील कायद्याचं व्यवस्थित पालन न केल्याने, उल्लंघन केल्याने दंडाच्या स्वरूपात देखील शासनाला उत्पन्न मिळतं. इथून दोन्ही ठिकाणावरून मिळतात. परंतु देशातील अनेक व्यक्ती आपल्या उत्पन्नातील प्रमाणानुसार प्रत्यक्ष कर व अप्रत्यक्ष कर जो वस्तूच्या किमतीमधून समाविष्ट केलेला असतो तो कर मोठ्या प्रमाणात भरतात आणि त्या साधनांच्या माध्यमातून शासनाला मोठ्या प्रमाणावरती महसूल मिळतो. त्यामुळे दंड आणि शुल्क जे आहे ते फक्त विशिष्ट कामाच्या वेळेसच मिळतात शासनाला आणि ही कार्य जर लोकांनी मोठ्या प्रमाणात चुका केल्याच नाही, कायद्याचं उल्लंघन केलं नाही तर शासनाला पैसेच मिळू शकणार नाही. दुसरं सांगितलंय की शुल्काच्या बाबतीत देखील फार मोठे शुल्क शासनाचे नसतात. प्रायव्हेट लोक जेवढे शुल्क आकारतात तेवढे शासनाचे शुल्क नाहीये, त्यामुळे शासनाला इथून मिळणारं उत्पन्न कमी आहे. पण कर आणि करेतर कर आणि अप्रत्यक्ष कर आणि प्रत्यक्ष कर हे जे माध्यम आहे त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात शासनाला महसूल मिळतो, म्हणून तो उत्पन्नाचा महत्त्वाचा मोठ्या प्रमाणावरती उत्पन्न मिळवून देणारा घटक आहे हा नाही, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. तिसरं विधान पाहूया. तिसरं विधान दिलेलं आहे आपल्याला, वस्तू व सेवा कराने भारतातील जवळपास सर्व अप्रत्यक्ष करांची जागा घेतलेली आहे. भारतामध्ये आता वस्तू व सेवा कर म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत GST आपण असं नाव दिलेलं आहे. GST हा जो कर आलाय त्या करामुळे जवळजवळ अप्रत्यक्ष इतर जे कर होते जे बंदच झालेले आहेत त्याची जागा GST ने घेतली असं ह्या वाक्याचं अर्थ आहे आणि हे वाक्य बरोबर आहे, म्हणून मी या विधानाशी सहमत आहे. मग कशी जागा घेतली ते सांगावं लागेल. एक, भारतात वस्तू व सेवा कर 2017 पासून अंमलात आणलेला आहे. आपण त्याला वस्तू व सेवा कर असं म्हणतोय. देशभरातील वस्तू व सेवा कराला जो कर आकारला जातोय तो जो कर आहे तो एक व्यापक स्वरूपाचा प्रत्यक्ष कर आहे, म्हणजे तो एकाच ठिकाणी नाही, सगळ्या जग देशभरामध्ये तो मोठ्या प्रमाणात आकारला जातोय. दुसरं, केंद्र शासनाला केंद्रीय उत्पादन शुल्क, सेवा शुल्क, अतिरिक्त शुल्क, मूल्यवर्धित शुल्क किंवा कर, प्रवेश कर, करमणूक कर इत्यादीच्या माध्यमातून जो कर मिळत होता तो वस्तू व सेवा कर लागू करण्यात आल्यानंतर त्या कराद्वारेच हे सगळे कर वसूल केले जात आहेत. त्यांच्याऐवजी वस्तू व सेवा कर लागू करण्यात आलेले आहे. याचा अर्थ काय, ग्राहकाला विकल्या जाणाऱ्या वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये विविध अप्रत्यक्ष करांचा समावेश न करता वस्तू व सेवांवरती कर आकारून त्याचा समावेश वस्तू व सेवांच्या करामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणून भारतातील जवळपास सर्वच अप्रत्यक्ष कर जे वस्तूच्या किमतीमध्ये ऍड केले जायचे ते आता वस्तू व सेवा कराच्या माध्यमातून वसूल केले जात असल्याने अप्रत्यक्ष कराची जागा आता वस्तू व सेवा कराने घेतली आहे.
त्यानंतर चौथं उदाहरण आहे, आधुनिक सरकार सार्वजनिक खर्चातील वाढीसाठी पुढाकार घेत आहे. घेत नाही म्हटले, विधान व्यवस्थित वाचत जा. शेवटचा एक शब्द बदलतं. आता जसं माझ्याकडून वाचताना घेतात असं बोललं गेलं, पण तिथं नाही शब्द आहे. आपण देखील परीक्षेमध्ये शेवटचा शब्द पाहत नाही, आधीचे सगळे शब्द पाहतो आणि तिथं आहे की नाही या एका शब्दामुळे वाक्याचा अर्थ बदलत असतो. इथे सांगितले आधुनिक सरकार सार्वजनिक खर्चातील वाढीसाठी पुढाकार घेत नाही. शासन जास्त जे खर्च करते त्यासाठी आता शासन तयार नाही असं त्याचा अर्थ आहे. ते हे विधान चुकीचं आहे, म्हणून मी या विधानाशी असहमत आहे. कारण आजच्या जगामध्ये सर्वच देशातील आधुनिक सरकार हे मोठ्या प्रमाणात वेगवेगळे कार्य करू लागलेले आहेत. सरकारच्या सार्वजनिक खर्चात त्यामुळे दिवसेंदिवस वाढ होत आहे. देशाच्या आर्थिक व सामाजिक विकासासाठी आधुनिक सरकारचे विविध प्रसार करणे, शिक्षणाचा प्रसार असेल, आरोग्यविषयक सुविधा पुरवणे असेल, मनोरंजन विषयक सुविधा पुरवणे, समाज कल्याणकारी योजना राबवणे या आणि यांसारख्या अनेक कार्यांसाठी मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे. त्याचबरोबर आधुनिक सरकार सातत्याने नवनवीन कार्य करू लागल्याने पारंपरिक कार्यांबरोबरच ही कार्य देखील वाढलेली आहे. त्यामुळे शासनाचा खर्च वाढलाय. दुसऱ्या बाजूला जी पारंपरिक कार्य केली जात होती शांतता आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसी आणि जी काही इतर कार्य होती संरक्षणाची, ती कामं देखील आता मोठ्या प्रमाणात कार्यक्षमतेने करू लागले शासन. म्हणजे त्याच्यात देखील वाढ झाली, पारंपरिक कार्यात देखील वाढ झाली आणि इतरही कार्य शासन करते. त्यामुळे शासन आता सार्वजनिक खर्चातील वाढीसाठी पुढाकार घेताना दिसते, समोर येताना दिसते, वाढलेला खर्च स्वीकारताना दिसते आणि आणखी प्रयत्न करते शासन. म्हणून हे वाक्य चुकीचं वाटते. शासन पुढाकार घेत नाही असं तुम्ही म्हणताय तर ते चुकीचं आहे. पाचवं विधान आहे, खाजगी वित्त व्यवहारापेक्षा सार्वजनिक वित्त व्यवहार अधिक लवचिक असतात. मी या विधानाशी सहमत आहे, कारण खाजगी वित्त व्यवहार जे आहेत ते सार्वजनिक वित्त व्यवहारापेक्षा अधिक लवचिक असतात. कारण स्वहित साधण्यासाठी व्यक्तीकडून किंवा खाजगी संस्थेकडून खाजगी व्यवहार पार पाडले जात असतात. या उलट शासनाला किंवा लोकांना महत्तम, समाजाला महत्तम लाभ मिळवून देण्याच्या प्रयत्नातून शासनाद्वारे सार्वजनिक वित्त व्यवहाराचे कार्य पार पाडले जातात. एखाद्या व्यक्तीच्या आर्थिक व सामाजिक गरजा सातत्याने बदलत नाहीत, पण समाजाचा जर विचार केला तर त्या समाजाच्या लाभासाठी शासनाच्या आर्थिक व सामाजिक गरजा ह्या सातत्याने बदलताना दिसतात. याचा परिणाम खाजगी व्यक्तीच्या वित्त व्यवहारांमध्ये संतुलन पाहायला मिळतं, तिथं स्थिरता असते जास्त, त्यांचे व्यवहार बदलत नाहीत. पण शासनाच्या जर व्यवहारांचा विचार केला तर शासनाचे व्यवहार सातत्याने बदलत जातात. यामुळे खाजगी वित्त व्यवहारापेक्षा सार्वजनिक वित्त व्यवहार अधिक लवचिक असल्याचे दिसतं. उदाहरण तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. शासनाला समजा आता कोरोनासारखा आजार निर्माण झाला, त्यावेळेस शासनाला मोठ्या प्रमाणात सगळे खर्च थांबवावे लागले आणि कोरोनासाठी आरोग्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च करावे लागले. तुम्ही पाहिले असेल आपल्या आजूबाजूला मोठमोठे कोविड सेंटरचे दवाखाने स्थापन करण्यात आले. इथं झालेला जो खर्च आहे तो शासनाचा अचानक निर्माण झालेला खर्च आहे. शासनाने असं पूर्वी ठरवलं नव्हतं की आपल्याला एवढे सगळे कोविड सेंटर तयार करावे. अचानक शासनाच्या खर्चामध्ये बदल झाला. पण खाजगी व्यक्तीच्या खर्चामध्ये फारसा बदल झाला नाही. ज्या लोकांनी काळजी घेतली, ज्या लोकांनी मास्क वापरले, त्या लोकांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिले, त्यांना कुठल्याच प्रकारे खर्च या ठिकाणी करावा लागला. शासनाचा खर्च बदलला पण व्यक्तीचा बदलत नाही. त्यामुळे सार्वजनिक वित्त व्यवहार लवचिक बदलणारे असतात. अचानक खर्च कुठेही कशावरती समाजासाठी लागणारी गोष्टी करावा लागतो. इथं खाजगी वित्तमध्ये फारसा बदल आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे आपल्याला 5 विधाने या ठिकाणी दिली होती आणि पाचही उदाहरणांचे उत्तर या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.